आवळगावचे हे आष्टेकर महाराज आहेत. काल सायंकाळी सात वाजता मी यांच्यासोबत फोनवर चर्चा केली, तेव्हा असे समजले की आपल्या भागात कावड हा प्रकार अजिबात दिसत नाही. आर एस एस चे पक्ष भाजपा उत्तर भारतात सत्तेवर असल्यापासून धार्मिक नशा अतिशय वाढलेली आहे. यू पीचे तर मुख्यमंत्री डायरेक्ट गोमूत्र प्राशन करणारे असल्याने आणखी काय बोलावे. उत्तर भारतात दरवर्षी कित्येक लोक विविध कारणाने मरतात, बरबाद होतात. आज भाजप असल्यामुळे भयंकर तिकडे उत्तर भारतामध्ये घटना घडतात. म्हणून मी आपल्या क्षेत्रामध्ये म्हणजे पूर्व विदर्भात असे काही कावड यात्रा आहे का म्हणून मी शोध लावले. हे आष्टेकर महाराज सत्तर वर्षापेक्षा वयाने मोठे असून अभ्यासू आहेत. यांनी काही पुस्तके लिहिले आहेत. त्यामुळे मी यांच्याशी संपर्क साधून माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगलेल्या त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार आपल्या क्षेत्रात असे कोणतेही प्रकार नाही. पुढील ही चर्चा प्रत्यक्षात ऐका.
म्हणजे एक
हा, आणि एक आहे तो म्हणजे मध्य प्रदेश आणि आमची जी नदी येते वैनगंगा नाही का छिंदवाडा जिल्ह्यातून, तर तो मोठा महादेव आहे.
हा हा हा. आणि
त्याला म्हणजे पचमढी वगैरे वरून जावं लागते तो.
असा मोठा महादेव ना आपच. आणि आता हा कोणता म्हणले आता मग आणि
हा प्रतापगड इकडे आहे ना, ते तिबेटी लोक आले आहेत ते अर्जुनी मोरगावच्या भागाले.
आपला ते इट्या डोहाच्या जवळपास.
हा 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 तो तो सामान्य मोठा, तो एक आमच्या भागाचा मोठा.
बर बरं, मग आपल्या भागातले लोक नेमका जात कोण मोठा महादेव म्हणत या येतीच जात का मग?
आता आता जवळचे स्थानिक लोक म्हणजे सामान्य या इटियाडोहाकडे जात.
अच्छा अच्छा, म्हणूनच तो.
आणि काही काही जे परिसर संसदी वगैरे ते पाहता कोसावर ते तो हा गुंडुलीचा महादेव म्हणून आहे तेथे जाते.
हा. नाही, नाही, तिकडचे नाही, तिकडचे नाही. आप- हा, नाही नाही, तर आपल्याला आपल्या भागातल्या गोष्टीचा अ, अभ्यास पाहिजे का नाही?
हा हा.
तर आपलं आपला महादेव म्हणजे हा प्रतापगडचा समजा लागल.
प्रतापगड, तर तो शिवाजीचाही एक प्रतापगड तिकडे आहे.
आणि तो बरं तो तो <laughs> तो एरिया अलग आहे.
याचाही हा प्रतापगड आहे का नाही? हो.
अच्छा, बरं, मग आमच्या का असे काही कावड नेत होते का मग काही?
कावडची प्रथा तेवढी नव्हती.
हो का?
कावडीची प्रथा ते ब्राह्मण लोक आणि ते काही काही जे जसे वारकरी जसे होते नाही का, आता काय नाही का पंढरपूरचे, तर तशासारखे काही काही भागाला ते कावड म्हणून नेतात.
हा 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 हा. हो का?
या तीर्थातला पाणी दुसऱ्या तीर्थात नेतात.
तर त्या युपी मध्ये इतके सोंगण दाखवतात का नाही दोन दिवस.
युपी मध्ये म्हणा, दिल्लीमध्ये म्हणा, त्या भागाला मस्त लोक त्याला मान देतात. अच्छा, जसे जसे पण
अच्छा अच्छा हा. पण आपल्या आपल्या भागात कावडची प्रथा नव्हती.
नाही तेवढी नाही, एकरदा कोणाला भाविक असेल एकामेकाचा पाहून नाही का,
पण तुमच्या पायनीत नसेल असा कोणी?
नाही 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 तेवढी प्रथा नाही आमच्या भागाला. म्हणजे वारकरी वा पंढरपूरला पैदल गेला त्याला आपण एक रुपया का आठ आणे का चार आणे देऊन नाही का.
हा. अच्छा अच्छा अच्छा.
पहिल्या मोटार गाड्या नव्हत्या, आता एक महिना जायला लागेल, एक महिना यायला लागल.
बरं बरं, ते समजला म्हणा, तेवढा तर पाहिजे तर. आणि मग तिकडून आल्यावर माउंदी करत वाटते ना?
हो हो, मावदी म्हणजे चार लोकांना हात धुणे पूजा करायचा आणि ते आणलेली प्रसाद वाटून कोणता भुका वगैरे आला त्याला लहान लहान पुड्या बांधून ते देऊन द्या आता असा बायाने.
हा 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 हा. अच्छा अच्छा.
लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन दबाने को मत भूलिएगा.
हम्म, बराबर आहे.